हर्षवर्धन पाटील यांनी केलेल्या एका वक्तव्यामुळे नवा वाद निर्माण झालाय. इचलकरंजीला त्यांनी पाकव्याप्त काश्मीरची उपमा दिलेली आहे. अदृश्य शक्तीनं घेरलं असताना पाकव्याप्त काश्मीरसारख्या इचलकरंजीतील धैर्यशील मानेंनी वादळात दिवा लावलाय असं विधान हर्षवर्धन पाटील यांनी केलं. वाळव्यामध्ये ते बोलत होते. क्रांतीवीर नागनाथ अण्णा नायकवडी यांच्या जयंतीनिमित्त कार्यक्रम आयोजित केला होता, तिथे त्यांनी हे विधान केलं.
इचलकरंजीचा लोकसभेचा मतदारसंघ हा तसा पाहिला तर पाक व्याप्त काश्मीर असं म्हणायला पाहिजे फक्त, कारण आजूबाजूला सगळी वादळ वेगळी होती, आजूबाजूला सगळ्या शक्ती काय अदृश्य असतील काय प्रकट असतील, पण या सगळ्या शक्ती आणि या सगळ्या प्रतिकूल परिस्थितीमध्ये सुद्धा खऱ्या अर्थानं या वावथळामध्ये सुद्धा त्यांनी दिवा लावला. ते धैर्यशील मानेंचं मी मनापासून अभिनंदन करतो, त्यांना मनापासून या ठिकाणी शुभेच्छा देतो.
त्यांच्या बुद्धीची कीव करावीशी वाटते. जर पाकिस्तान जर इथे असेल, पाकव्याप्त काश्मीर जर इथे असेल तर तुमचं सरकार होतं, आताचं सरकार आहे, त्यांनी त्याचा शोध घ्यावा. <clears throat> पण प्रामाणिकपणे जे इचलकरंजीमध्ये राहत आहेत त्यांची तुलना पाकिस्तानशी करणं हा मूर्खपणा आहे.